सुंदर अशा भारुड रूपी सेवेला सुरुवात. खरं सांगा मावशी, ओ मावशी, 1-2 वर्षापूर्वी मी तुमच्या गावात आलते. आलते का नाही मावशी? खरं सांगा. देव तशीच बघायला आलते का नाही? त्यावेळेस मावशी माझं लगीन बी झालतं. देव लगीन बी झालतं आणि ह्यात लग्नाला कोण कोण होतं? वरी हात करा बरं. हा हा, 1 2 हा 3 98 99 100. हा, एवढीच होती बाई, एवढीच होती बाई. बाकीचे का नुसते गिळा आलते बाई. हा, ती चष्मेवाली होती की. आता कशी खाली मान घातली. तीच मावशी होती की ती म्हणली पोरगं लय देखणं हाय, नाकावर तोंड हाय, कसा गालातल्या गालात हसतोय बघा हो का मोरदा. काय सांगायचं मावशी, मोरद्यानं आमचं खाली बघ, मोरद्यानं आमच्या घराला वाट पाडली होती सचिन महाराज. 4-4 दिवसाला लातूरला येताना आमच्या पप्पाला म्हणाले काय बी करा, खाली बघ. त्याचं काय झालं, त्याचं काय झालं, आमचं बी म्हातारा काय मॉडेलला वाढलं, खाली बघ. आणि मोरद्यानं माझं वाटोळं वाटोळं केलं. आई बापाने बरं नाही केलं मला त्या म्हाताऱ्या नवऱ्याला, बापाने बरं नाही केलं मला त्या म्हाताऱ्या नवऱ्याला देतात.
हे आई बापानं बरं नाही केलं मला त्या म्हाताऱ्या नवऱ्याला भिकार. आई बापानं बरं नाही केलं मला त्या भिकाऱ्या नवऱ्याला भिकार.
आई बापाने बरं नाही केलं मला त्या म्हाताऱ्या नवऱ्याला, आई बापाने बरं नाही केलं मला.
आई बापानं बरं नाही केलं मला त्या म्हाताऱ्या नवऱ्याला भिकार. आई बापानं बरं नाही केलं मला त्या म्हाताऱ्या नवऱ्याला भिकार.
हो, माझा नवरा म्हातारा, माझा नवरा म्हातारा, म्हातारा तो म्हातारा. मावशी म्हातारपणी करतोय नाना तरा. काय सांगायचं मावशी, लाटणं म्हणू नको, बेलणं म्हणू नको, हाताला गावल त्यानं मारतोय अहो. खाली बघ, तसा मुडदा चांगला आहे का का माझा माजलगावला पिक्चर बघायला सुद्धा नेतोय, तसा चांगला आहे बरं का. लग्न झाल्यापासून बघती मोडकेसे घर मावशी, ती बी भूकंपाच्या आधी ढासळलं. मोडकेसे घरानं तुटकेचं छपर. मी म्हणती भाद्याच्या महिन्यात घरात गण गौराई बसवीन म्हणलं, ह्यांच्या का डोंबल्यावर बसू आहे. घरात साधा देवाला देवघर नाही, मला दादला नको ग बाई, दादला नको बाई, मला नवरा नको बाई,
ए दादला नको ग बाई आणि दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. हा
दादला नको बाई,
हे दादला नको ग बाई, हिला नवरा नको बाई.
दादला नको बाई, मला नवरा नको ग बाई.
ए दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई.
आणि हो हो हो, घरी मात्र जोंधळ्याची भाकर, आंबाड्याची भाजी, वरी मावशी तेलाची धार सुद्धा नाही आहो. ही साडी सुद्धा, ही साडी सुद्धा साठी बाबांनी दिली म्हणून मावशी मी कुठे चार माणसं तर आली, नाहीतर लग्न झाल्यापासून घरी गावावर बसते, या तोंडाकडे बघा मुडद्याला लाज वाटत नाही. खाली बघ, लग्नात एक मावशी फटका तरी मनी बांधायचा होता की गावात लग्नात साडी घेतली, रोज तीच पिळावी, तीच नेसावी, तीच पिळावी, तीच नेसावी. मावशी ह्यांच्या त्रासात त्रासात, अव ह्यांच्या त्रासात त्रासात मावशी मी 4 वर्षात आंघोळ सुद्धा केली नाही.
रोज आंघोळीच्या चार चार गोळ्या किती बघा, किती कुमार दिसतात. खाली बघ, यांचा ओढ जरी पेला तर महाराज 4 किलो पो निघतो बाहेर. बघा त्यांच्या तोंडाकडे बघून आमच्या लग्नाला किती वर्ष झाले असतील.
किती झाले?
आमच्या लग्नाला का नाही जवळजवळ 375 वर्ष झाली.
हा. 375.
दिवसांदिवस मी म्हाताऱ्याची तरणी होऊ लागली आणि ह्यांचा लागलाय कंदील भडकायला. पाटकेच लुगडे तुटकीच चोळी, टाका घालीन मला शिवायला दोरा, नाही मला दादला नको ग बाई, हे, दादला नको बाई मला नवरा नको बाई,
दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. अगं दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
दादला नको बाई मला नवरा नको ग बाई,
ए दादला नको ग बाई, हिला नवरा नको बाई.
दादला नको बाई मला नवरा नको बाई.
दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई.
अरे हो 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 मावशी, मी जर कुठे चार आयाबात गेले तर बायकांनी म्हणायचं ताईसाहेब नाव घ्या, ताईसाहेब नाव घ्या, ताईसाहेब नाव घ्या. मुडद्याचं नाव सुद्धा घे वाटत नव्हतं, पण आता एवढ्या लांब आली, एवढ्या पावसात तुमच्या सर्व बसलेल्या महिला मंडळाचा मान राखते, माता माऊल्याचा मान राखते, ह्यांचं नाव इथंच नाव घेते आणि ह्यांना इथंच सोड चिठ्ठी घटस्फोट बस म्हणत. घेऊ का मग नाव, घेऊ का नाव? ऐका नाव घेते. रामभाऊ बरोबर पिक्चर बघायला गेले सायको, रामभाऊ बरोबर पिक्चर बघायला गेले सायको, आणि श्यामरावांचं नाव घेते गणपतरावांची बायको.
वा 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 वा. आणखीन एक, आणखीन एक, आणखीन एक.
काय म्हणला? हा, तुझे मित्र आहेत का ते?
होय हो.
हा, तरी वाटलंच मोडद्या तुझ्या कलरवर ना, तुझीच भावकी दिसते. ऐका नाव घेते, ऐका नाव घेते, ऐका नाव घेते. परवा झाला गुढीपाडवा, परवा झाला गुढीपाडवा, पण पुढे आला आषाढी वारीचा सण. परवा झाला गुढीपाडवा, पण पुढे आला आषाढी वारीचा सण. प्रकाश महाराज साठे तुमच्यासाठी काही पण.
ए आणखीन एक, ए आणखीन एक, आणखीन एक,
काय म्हणला? खाली बसून चांगला चेकायला. ऐका नाव घेते.
आणखीन.
मुंबईला पडला पाऊस, मुंबईला पडला पाऊस, त्या सोने मोहा या नगरीमध्ये आला सडाका. मुंबईला पडला पाऊस, त्या सोने मोहात आला सडाका. आमच्या कारभाराला उठला मर्याचा तडाखा. हे 20-20 झाला तर IPL मधलं नाव घेते ऐक. विराटच्या बॅटवर चेंडू टाकते वाकून, रोहित शर्माच्या बॅटवर चेंडू टाकते वाकून, आमच्या सिस्टीमवाल्याचं नाव घेते चार गडी राखून. सुरतीचे मोती, सुरतीचे मोती गुलधाव सोने, या राज्यातले नाही नाही. हे रामा. सगळे आयबा म्हणते बाई चांगली धंदाकड दिसते या. आमच्याच गावात आली, आमच्याच गावात आली, आमच्याच गावचा केला. खाली बघ, नका नाही आणि आमच्याच गावात आली, आमच्याच गावचा केला आणि खुशाल म्हणते नवराच नको. पण मावशी तुम्हाला ठाऊक असेल किंवा नसेल, पण मला सोन्यासारखी 17-18 लेकरं झाली. अहो ठेव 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 दाखला पिंट्या ना पिंट्या इकडे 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 बोलू इकडे नाही करत इकडे ये ये पुढे बाग कसा मावशी बाबळीच्या खोडावर बसले आणि घ्या जणू काय छोट्या हातीत बसलाय. कसा कसा आहे शाहरुख खान, कसा आहे शत्रुघ्न सिन्हा, अख्ख्या तुमच्या जिल्ह्यात नसेल एवढा देखना. कसा आहे मावशी खोबऱ्याचा गुंड, कसा आहे गुलाबजाम. पिंट्या, हे पिंट्या, तुला पिंट्या म्हणलं का नाही? इकडे बघ, मी तुला पिंट्या म्हणलं का नाही तो म्हणायचं मला अवघ मम्मी. काय म्हणायचं? हा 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 अवघ मम्मी एवढंच म्हण. हा हा पिंट्या नीट का जोरात म्हण की मुलकाचा जड लागतोय, कुठल्या गिरणीचं पीठ खातोय काय माहिती. पिंट्या घरात पण अवघ मम्मी. त्यो ग आत्या, ग आत्या, मोबाईल वाली आत्या. आत्याला टाटा कर, टाटा कर, टाटा कर, टाटा. मावशी याचं वय किती असेल?
किती?
त्याला आता शिक झालाय 1.25 महिना.
सव्वा
बार ससरा घातलं नाही का घालायचं?
घाला की.
पहिल्या दिवशी फिल्मा दरबारी आला जन्माला बाळ.
आला जन्माला बाळ शाहरुख, आला जन्माला बाळ शाहरुख.
पाळणा
जो बाळा झुले पाळणा तुला ससरा जो बाळा झुले.
बाळ. मला वाटलं घाबरून वल केलं का. खळीला आलाय काना माझा, रडत या मुळू मुळू. नादी लावा या बाळाला यशोदा पाळणा हलवी ती हळूहळू.
या बाळाला यशोदा पाळणा हलवी ते हळूहळू. नादी लावा या बाळाला यशोदा पाळणा हलवी ते हळूहळू. थळीला आलाय कान्हा माझा.
त्या काका आले, काका आले, काका आले, येऊ दे.
बाळ रडता राहिला कसं गयाला कळना, झोपी घाला या बाळाला यशोदा पालवी पाळणा.
झोपी घालाया बाळाला यशोदा हलवी पाळणा, झोपी घालाया बाळाला यशोदा हलवी पाळणा. बाळ रडता राहीना कसा गयाला कळना, झोपी घालाया बाळाला यशोदा हलवी पाळणा, झोपी घालाया बाळाला यशोदा हलवी पाळणा, झोपी घालाया बाळाला यशोदा हलवी पाळणा.
विठ्ठल मामा हाके केकत सारणी यांच्याकडून सुद्धा 201 रुपयाचे बक्षीस, धन्यवाद. अंगद महाराज केकर सारणी यांच्याकडून सुद्धा 201 रुपयाचे पारितोषिक, धन्यवाद. मंडळ सदैव तुमच्या ऋणात राहील. ते म्हणजे बाय तुझं पोर, अंगद बापू म्हणले पोरगले जरा खराब झाले बाय, त्याला 1 किलो गोळी पेंड, 1 किलो खपरी पेंड आणि एक मकाच्या भरड्याचं पोत आण. पुढल्या वर्षी आल्या टणटणीत झालं पाहिजे. चला. सुरतीचे मोती गुलधाव सोने या राज्यातले नाही. ऐका मावशी, भारुड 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 करू नका तसं. ऐका माझ्याकडे ऐका, इकडं साप मप साप मप चालू होतं तर बाया अशा करत होत्या. ऐका आता, आता लक्ष देऊन ऐका ऐका. सुरतीचे मोती गुलधाव सोने या राज्यातले नाही. ऐका, भारुड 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 म्हणलं मावशी, ओ मावशी, भारुड म्हणलं की सोंग ढोंग या दृष्टिकोनातून पाहायला येतात. भारुड म्हणलं काहीतरी आपल्याला मनोरंजन पाहायला मिळतं, काहीतरी आपल्याला हसायला मिळतं या दृष्टिकोनातून पाहायला येतात. पण मावशी, ओ मावशी, हे नाथांचं भारुड आहे.